नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये इलेक्शन चालू झालेले आहेत आणि सर्व नागरिकांना वोटर I डीची गरज पडत आहे. तर काही नागरिकांना असे काही प्रॉब्लेम येत आहेत, जसं की मित्रांनो, काही नागरिकांकडे जो नवीन रजिस्ट्रेशन केलेला आहे त्यांनी त्याचा नंबर आहे पण वोटर I D नाही, आणि काही नागरिकांकडे जे वोटर I D आहे त्याचा नंबर आहे पण वोटर I D नाही. आणि सोबतच मित्रांनो, काही नागरिकांना वोटर I D कसं डाउनलोड करायचं हे माहीत आहे, पण मित्रांनो ते डाउनलोड करायला जो मोबाईल नंबर लिंक असतो तो दुसराच आहे, त्याच्यामुळे त्यांना जे वोटर I D आहे ते डाउनलोड करण्यात प्रॉब्लेम येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी आज सांगणार आहे की पाच मिनिटांमध्ये तुमचा मोबाईल नंबर लिंक करून जे वोटर I D आहे ते कसं डाउनलोड करायचं आहे त्याची प्रिंटआउट काढून तुम्ही त्याचं कार्ड बनवू शकतात. आणि सोबतच मित्रांनो, तुम्ही तो जो वोटर I D आहे तुमच्या नंबरवरून किंवा जे नवीन रजिस्ट्रेशन करतात त्या रेफरन्स नंबरवरून पण काढू शकतात आणि सोबत तुम्ही नावाद्वारे पण सर्च करून ते voter I D download करू शकतात. तर मित्रांनो, ही प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही वेबसाईट आहे voter dot E S E C I dot G O dot in. या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आता इथं बघू शकतात काही असा इंटरफेस तुम्हाला बघायला भेटेल. आता इथं इफेक्ट डाउनलोड आणि भरपूर असे ट्रॅक ॲप्लिकेशन असे भरपूर ऑप्शन देण्यात आलेले आहे. इथे आपला अकाउंट नाही तर आपण साइन अप बटनावरती क्लिक करणार आहोत. आता इथं बघू शकतात ही जी काय प्रोसेस आहे, इथं तुम्हाला पहिले मोबाईल नंबर टाकायचा आहे. मेल I D असेल तर टाकू शकतात, नसेल तर काही टाकायची गरज नाही. नंतर कॅप्चा फिल करा आणि इथं कंटिन्यूवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक नाव आणि तुमचं जे आडनाव आहे ते विचारेल, ते टाकायचं आहे आणि जो कॅप्चा आहे तो फिल करून तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचा आहे. परत एकदा ओ टी पी, तो ओ टी पी सबमिट केल्यानंतर अशा काही प्रकारे तुमचं अकाउंट जे आहे ते तयार झालेलं दिसतं. तर तुम्हाला परत वापस यायचं आहे. वापस आल्यानंतर तुम्हाला लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. आता लॉग इन कसं, तर आपण जो पासवर्ड तो क्रिएट केलेला आहे, तर तुम्हाला इथं पहिले मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तो पासवर्ड आहे तुम्ही जो क्रिएट केलेला तो टाकायचा आहे, कॅप्चा फिल करायचा आहे आणि रिक्वेस्ट टू ओ टी पीवरती क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर एक ओ टी पी, तो ओ टी पी तुम्हाला टाकून पुढची प्रोसेस आपण लगेच बघणार आहोत. इथे बघू शकतात आता इथं ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. आता इथं ओ टी पी टाकल्यानंतर इथं बघू शकतात तुमचं जे लॉग इन I D आहे तो आलेला आहे. आता मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मी जे मोबाईल नंबर लिंक करायचा आहे ती प्रोसेस सांगून देतो आणि त्याच्यानंतर जे ॲप्लिकेशन कसं तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, म्हणजे जे तुमचं EPIC card voter I D आहे ते कसं डाउनलोड करायचं आहे हे पण मी लगेच सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर खाली आले आता इथं बघू शकता जो हा फिल फॉर्म एट हा तुम्हाला फिल करायचा आहे मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी, तर तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आता तुमचं जे ॲप्लिकेशन आहे स्वतःचं आहे का दुसऱ्याचं आहे, स्वतःचं असलं सेल्फवर करा, दुसऱ्याचं असलं दुसऱ्यावरती क्लिक करा.
आता त्यांचा इपिक नंबर टाकायचा आहे. आता इपिक नंबर टाकल्यानंतर याच्यानंतर एक फॉर्म ओपन होईल तुम्हाला. आता इथं काय करायचं आहे, इपिक नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता कोणाचं, घरच्यांचं कोणाचं असून द्या, आपल्या मित्राचं, नातेवाईकाचं, कोणाचा इपिक नंबर टाका ज्याला की आपल्याला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. आता इथं बघू शकतात काही प्रोसेस आहे, ए बी सी डी आणि ई. आता इथं जे स्टेट डिस्ट्रिक्ट जे ॲड्रेस आहे तो तुम्हाला इपिक नंबर टाकल्यानंतर जशाच तशी पूर्ण माहिती पूर्ण माहिती आल्यानंतर मित्रांनो इथं बी नंबरचा सेक्शन आहे. ही जी माहिती भरायची इथं तुम्हाला जो मोबाईल नंबर आहे तो तुमचा टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्याच्यावरती एक ओ टी पी पाठवायचा आहे. ओ टी पी पाठवल्यानंतर व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर मित्रांनो बाकी कोणत्याही माहितीला तुम्हाला हात लावायचा नाही, डायरेक्ट तुम्हाला सबमिशन ऑप्शनवरती यायचं आहे, प्रिव्ह्यू ऑप्शनवरती जायचं आहे आणि नंतर सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर मित्रांनो अशा काही प्रकारे फक्त दोन मिनिटांमध्ये तुमचा जो वोटर I D आहे त्याला मोबाईल नंबर लिंक होतो. आता तुम्हाला वोटर I डीला कसं डाउनलोड करायचं आहे, त्याची प्रिंटआउट कशी काढायची, आता इथे एक ऑप्शन देण्यात आलेला आहे ई इपिक डाउनलोड, याच्यावरती यायचं आहे तुम्हाला. आता इथं बघू शकतात रेफरन्स नंबरनं पण तुम्ही डाउनलोड करू शकतात, इपिक नंबरनं पण डाउनलोड करू शकतात. आता इथं आपल्याला जो इपिक नंबर आहे तो टाकायचा आहे, स्टेट सिलेक्ट करायचा आहे. आता मित्रांनो ही प्रोसेस फक्त दोनच मिनिटाची आहे, ही पण मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. इथे बघू शकता मित्रांनो आता आपल्या इथं इपिक नंबर आलेला आहे आणि इथं महाराष्ट्र जे स्टेट आहे ते सिलेक्ट करून सर्च केल्यावरती आपली जी डिटेल आहे इथे तुम्हाला पूर्ण डिटेल बघायला भेटते. आता खाली आल्यानंतर बघू शकता जो आपला मोबाईल नंबर आहे लिंक केलेला त्याच्यावरती एक ओ टी पी सेंड करायचा आहे. ओ टी पी सेंड केल्यानंतर मित्रांनो आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे सबमिट करून व्हेरीफाय करायचा आहे. आता मी पण प्रोसेस आहे पण लगेच लाईव्ह करून दाखवणार आहोत. जो ओ टी पी आहे आपला तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. टाकल्यानंतर आता व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर आता इथं बघू शकतात डाउनलोड इपिक, ते इथे तुम्हाला डाउनलोड करता येतं. आधी ही फाईल बघू शकतात लगेच डाउनलोड झाली आहे. तर मित्रांनो अशा काही प्रकारे तुम्ही आहे तुमचं जे वोटर I D आहे ते घर बसल्या फक्त पाच मिनिटांमध्ये स्वतःच मोबाईल नंबर लिंक करून ते डाउनलोड करू शकतात. ही काही महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि येणाऱ्या इलेक्शनला आपलं जे वोटर I D आहे ते कसं डाउनलोड करायचं आहे हे तर तुम्ही बघून घेतलं आहे. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकामध्ये मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.